अजितदादा पवार गेल्यानंतर त्यांच्यासारखं नेतृत्व महाराष्ट्राच्या मातीत येत्या काळामध्ये जन्म घेईल का? आणि आहे त्या राजकीय नेत्यांमध्ये आपल्याला अजित पवारांचे नेतृत्व गुण दिसतील का? हा एक मुद्दा. अजित पवारांनंतर राष्ट्रवादीचं नेमकं काय होईल? त्यांच्या कुटुंबातनं त्यांच्या मुलांपैकी कुणी नेता म्हणून कार्यकर्त्यांचं नेतृत्व करेल का? आणि याशिवाय महायुतीच्या सरकारमध्ये अजित पवारांची जागा मंत्रिमंडळामध्ये कोण घेईल, असे अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहेत. आणि नेमकं महाराष्ट्राच्या राजकारणात, समाजकारणात अजितदादा गेल्यानंतर काय होऊ शकतं, ही पोकळी कशी भरून काढली जाऊ शकते, या संदर्भात आम्ही चर्चा करतोय. नमस्कार, मी मनोज भोयर, NavaRashtra डिजिटलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि माझ्यासोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार आणि संपादक सुभाष शिर्के. खूप स्वागत आहे NavaRashtra डिजिटलवरती.
नमस्कार.
आता खूप सारे प्रश्न जे आम्ही प्रस्तावनेमध्ये मांडलेले आहेत, पण अजितदादांचं नेतृत्व त्यांच्या पक्षासाठी महत्वाचं होतंच, पण राज्याच्या जनतेसाठी सुद्धा ते विरोधात असतील, सत्तेत असतील, ते एक अत्यंत महत्वाचं नेतृत्व होतं आणि असं नेतृत्व महाराष्ट्रामध्ये फार बोटावर मोजण्या इतपत आहे.
नक्कीच, कारण शरद पवार यांनी जे एक पवार एक ब्रँड निर्माण केला होता तोच पवार ब्रँड हा अजित पवार यांनी पुढं चालू ठेवला आणि याच्यामुळंच ज्या वेळेला शरद पवारांपासून अजित पवार वेगळे झाले त्यावेळेला नवीन जी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अस्तित्वात आला त्याचं राष्ट्रीय अध्यक्षपद हे प्रफुल्ल पटेल जे राष्ट्रीय राजकारणात इतकी वर्ष होते त्यांच्याकडे न जाता अजित पवारांकडे जा गेलं. याचा अर्थ पवार ब्रँड हा पुन्हा त्याचा त्याच्या भोवती जे पूर्ण एक वलय आहे, कार्यकर्त्यांचं मोहळ आहे आणि त्याची एक मान्यता जी आहे महाराष्ट्रामध्ये ती एनकॅश करण्याचा तो प्रयत्न त्याच्यामध्ये झाला आणि त्यामुळं अजित पवार हे राष्ट्रीय अध्यक्ष झाले, प्रफुल्ल पटेल हे कार्यकारी अध्यक्ष झाले आणि त्याच्यामुळं त्या अजित पवारांभोवतीच हा पक्ष पूर्ण फिरत होता. अजित पवार यांचं अचानक एक्झिट झाल्यामुळं आता हा पक्ष जो आहे हा पुन्हा पवार ब्रँडशीच त्यांना जोडावा लागणार आहे आणि त्यासाठी त्यांना एकतर सुनेत्रा पवार यांना राष्ट्रीय राजकारणातून म्हणजे राज्यसभेतून महाराष्ट्रात आणावं लागेल आणि अजित पवारांची जी जागा विधानसभेची जी रिक्त झालेली आहे तिथं त्यांना निवडून आणावं लागेल, किंवा जय आणि पार्थ या दोन पवारांपैकी म्हणजे जे अजित पवार यांचे मुल मुलगे आहेत या दोघांपैकी कोणाला तरी त्या तिथे आणावं लागेल.
पण आता आपण असं म्हणत असताना महाराष्ट्राचं राजकारण, समाजकारण, अर्थकारण पूर्णतः बदलून गेलं या दोन हजार चौदा नंतर आपण पाहतोय.
आणि मग सत्तेत राहून आपण लोकांची कामं करू शकतो हे अजित पवारांना ठाऊक होतं आणि म्हणून मग ते महायुतीमध्ये त्यांना पहाटेचा शपथविधी झाला आणि नंतर मग देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रिमंडळात सुद्धा ते उपमुख्यमंत्री म्हणून काम पाहू लागले आणि दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यांनी फोडला. आता हे सगळं करत असताना सुद्धा त्यांच्यावर रोष होता. जसा एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे हे दोन नेते वेगळे झाले, तसे शरद पवार आणि अजित पवार हे दोन वेगळे नेते झाले. काका पुतणे यांच्या यांचे दोन गट झाले. आणि महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलं की खूप वाद झडले, आरोप प्रत्यारोप झाले आणि राजकारणा राजकारण या लोकांनी कसं नासवलं याबाबतही सोशल मीडियावर भरभरून पोस्ट आपण वाचलेले आहेत. पण तरी सुद्धा अजित पवारांच्या निधनाची बातमी ऐकून पूर्ण महाराष्ट्र हळहळला. याचं कारण असं की या सगळ्या आरोप प्रत्यारोप आणि या सगळ्या राजकारणाला बाजूला ठेवून सुद्धा जे शिल्लक अजित पवार राहत होते महाराष्ट्रामध्ये, त्या शिल्लक अजित पवारांच्या व्यक्तिमत्वामध्ये अत्यंत वेगवेगळे गुण होते. कबड्डी संघटनेचे अध्यक्ष होते दीर्घकालीन, जसा पवारांचा क्रीडा विश्वामध्ये मुक्त संचार होता. दुसरीकडे सहकार क्षेत्रामध्ये त्यांचा अभ्यास खूप मोठा होता. अर्थात सहकारी बँका अनेक लयास गेल्या ते अध्यक्ष असताना ग्राम ग्रामीण इकॉनॉमी अर्थव्यवस्थेला बळ देणाऱ्या, म्हणजे त्यांच्या व्यक्तिमत्वाला वेगवेगळे पैलू होते आणि तसे ते काही फार हायफाय त्यांचं राहणीमान नव्हतं.
ग्रामीण इकॉनॉमी ग्रामीण इकॉनॉमी
गॉगलची आवड होती आणि त्यांना मला वाटतं घड्याळाची आवड होती.
घड्याळांची घड्याळांची
या दोन गोष्टी जर वगळल्या आणि फार ठराविक ठिकाणी काही चांगले कपडे त्यांनी घातलेले आहेत, वेश परिधान केलेला आहे बजेट वगैरे असताना, अर्थसंकल्प सादर करत असताना. आता ज्या व्यक्तिमत्वासाठी महाराष्ट्रामध्ये आक्रोश सुरू आहे, जो महाराष्ट्र हळहळला त्यांच्या मृत्यूनं, सर्व पक्षीय कार्यकर्ते, सर्व पक्षीय नेत्यांनी सुद्धा फेसबुक आणि सोशल मीडियावर पोस्ट केल्या, तर त्या व्यक्तिमत्वातली जी जादू आहे ती पवारांच्या उर्वरित कौटुंबिक सदस्यांमध्ये येऊ शकेल का? मी तर म्हणेल की रोहित पवारांकडे ते नेतृत्व आहे का?
नाही, मला वाटत नाही. कारण असं आहे की अजित पवार यांनी जे ते वेगळे झाले त्या वेगळे होण्याच्या मागची पार्श्वभूमी आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की शरद पवार यांनी जे राजकारण केलं हे राजकारण शुगर इंडस्ट्री आणि इंडस्ट्री बेस्ड राजकारण होतं. यशवंतराव चव्हाण यांनी महाराष्ट्रात एक प्रघात घालून दिला सहकार क्षेत्रामध्ये आणि मुख्यतः मराठा पॉलिटिक्स ज्याला आपण म्हणू त्या त्यामध्ये की एक तालुक्याला जर तुमच्याकडे साखर कारखाना असेल तर तुम्ही त्या तालुक्याचे आमदार बनता. इतकं साधं सोपं जे पॉलिटिकल स्ट्रक्चर आहे ते इथं महाराष्ट्रामध्ये निर्माण झालं आणि त्याला छेद देण्याचा, त्याला उद्ध्वस्त करण्याचा भाजपने पुरेपूर प्रयत्न केला. पण गोपीनाथ मुंडे यांनी मात्र तोच पायंडा जो होता तो त्यांनी ॲक्सेप्ट केला, त्यांना शक्य झालं नाही वैजनाथ सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून. पण ज्या वेळेला नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांचा उदय झाला राष्ट्रीय राजकारणात आणि किंवा भाजपच्या राजकारणात, त्याच्यानंतर मात्र त्यांनी पद्धतशीरपणे महाराष्ट्रातील जे राजकारण, जे शुगर आणि इंडस्ट्री याच्या भोवती फिरणारं जे होतं ते त्यांनी संपवण्याचा प्रयत्न केला. अशा वेळेला ते जे काही ब शिल्लक राजकारण होतं त्याचे म्होरके हे शरद पवार होते, पण त्यांच्यावरती सतत ईडी आणि बाकीच्या इन्व्हेस्टिगेशन एजन्सीज ज्या ला लावून त्यांच्या आसपासचे जे नेते आहेत त्या सगळ्यांना निष्प्रभ करण्याचं काम जेव्हा सुरू झालं त्यावेळेला वाचण्यासाठी हे जे राजकारण आहे ते वाचण्यासाठी भाजपसोबत जाण्यापासून पर्याय नाही अशी भूमिका अजित पवार, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, रामराजे निंबाळकर या सगळ्यांनी घेतली आणि त्याच्यामुळं आपण बघतोय की तो जो गट आहे तो भाजपसोबत गेला आणि त्यांची सगळी जी इलेक्शन म्हणजे जी त्या ईडीच्या ज्या हे होत्या चौकशा त्या थांबल्या.
जे
तर शुगर फॅक्टरीचं राजकारण हे नेहमी सत्तेमध्येच यशस्वी होतं, कारण सरकारचे खूप नियम त्याला लागू आहेत आणि या नियमांमुळे नेहमी आपण बघितलं की कुणाचंही सरकार याच्यापूर्वी आलं, बीजेपीचं जरी आलं, शिवसेनेचं आलं, तरी पण शुगर फॅक्टरीचे जे एक नेते आहेत ते त्या त्या वेळेला बीजेपी बरोबर गेलेले किंवा शिवसेनेबरोबर गेलेले आहेत. त्यामुळं आता सुद्धा जो अजित पवार यांचा जो गट आहे त्याला आपलं सत्ताकारण सांभाळण्यासाठी भाजपबरोबर जाण्यापासून पर्याय नाहीये दोन हजार एकोणतीस पर्यंत, असं मला वाटतं.
पण मग शरद पवारांची भूमिका अत्यंत महत्वाची आहे. काल आपण पाहिलं की त्यांचा सगळा कातर झालेला आवाज आणि अजित पवारांच्या अपघाताच्या संदर्भामध्ये त्यांनी आपली मांडलेली भूमिका. पण शरद पवार आता पंच्याऐंशी वयाचे आहेत आणि ते थकलेले आहेत आणि या महापौर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये ते या प्रचाराच्या मैदानाच्या बाहेर होते आणि त्यासाठी त्यांचं त्यांची प्रकृती हे कारण सांगितलेलं सांगितलं जातं आणि जे आपल्याला काल दिसलं सुद्धा. आता मग सुप्रिया, समजा दोन राष्ट्रवादी एकत्र येतील असं पिंपरी चिंचवड आणि पुण्यामध्ये त्यांनी युती केल्यानंतर पुन्हा आपल्याला दिसायला लागलं आणि तशी चिन्ह दिसली. मग दोन राष्ट्रवादी एकत्र येतील का एक मुद्दा, आणि दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यानंतर सुप्रिया सुळे, रोहित पवार यांचं नेतृत्व हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधले अजित पवार गटातले लोक स्वीकारतील का? आणि समजा पवार कुटुंबियातलंच नेतृत्व समजा ते स्वीकारत नसतील तर मग उर्वरित जे नेते आहेत त्या नेत्यांमधून कोणी असा एक प्रमुख राष्ट्रवादीला आधार देणारा नेता तयार होऊ शकेल का? काही शक्यता वाटतं तुम्हाला?
मला एक असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये जी वैचारिक लढाई पूर्वीपासून जी आहे ब्राह्मण आणि ब्राह्मणेतर, जी साधारणतः महात्मा फुलेंपासून जी सुरू झाली होती आणि ती यशवंतराव चव्हाणांपर्यंत आपण बघत होतो. कारण एकोणीसशे छप्पनला सगळ्या मराठा नेत्यांनी एकत्र येऊन पूर्णपणे ठरवलं की बाळासाहेब खेर जे एकोणीसशे छप्पनला मुख्यमंत्री झाले त्याच्यानंतर नव्यानं कोणी ब्राह्मण मुख्यमंत्री नको आहे असं त्या सगळ्यांनी ठरवलं आणि त्याच्यानंतर आपण बघतोय की अंतुलेंपर्यंत मराठा मुख्यमंत्री झाले. अगदी बाबासाहेब भोसले पण मराठा होते. त्याला पहिल्यांदा छेद दिला तो बाळासाहेब ठाकरेंनी आणि मनोहर जोशी मुख्यमंत्री झाले आणि त्याच्यानंतर मग आपण दोन हजार चौदा पासून बघतोय की फडणवीस हे मुख्यमंत्री आहेत आणि मराठा जे नेत्यांनी जे ठरवलेलं पूर्ण सत्ताकारण होतं ते त्यांनी उद्ध्वस्त करून लावलं. आता ती जी ब्राह्मण ब्राह्मणेतर चळवळीचा इतिहास किंवा वारसा सांगणारे जे कोणी नेते होते त्याच्यामध्ये शरद पवार एक होते आणि शरद पवार भाजपबरोबर जरी साटलोटं करत असले राजकीय तरी पण ते प्रत्यक्ष भाजपबरोबर का गेले नाही त्याचं एक मुख्य कारण या वैचारिक प्रवाहामध्ये येतं असं मला वाटतं. आणि
पण मग अजित पवार सुद्धा शाहू फुले आंबेडकरांचीच विचारधारा मानत होते आणि आता ज्या काही पोस्ट येत आहेत किंवा राष्ट्रवादी शरद पवार गटातले लोक म्हणतायत की he was a last secular in power.
असं काही प्रमाणात म्हणता येईल, पण मुख्यतः अजित पवारांनी भाजपबरोबर जाणं हाच एक मोठा मराठा पॉलिटिक्सला छेद देणारा किंवा या वैचारिक विचारधारेला जी काही माणसं मांडतात त्या सगळ्यांना सगळ्यांचा छेद देणारी ही घटना होती आणि भाजपच्या दृष्टीने तो खूप मोठा वैचारिक विजय होता. त्यामुळं अजित पवारांनी तिथे जाणं, पण अजित पवारांनी स्वतंत्र चूल स्वतःशी मांडली मात्र की त्यांनी म्हणजे ते रेशीमबाग म्हणजे नागपूरला जाऊन सुद्धा रेशीमबागेत ते कधी गेले नाहीत. त्यांनी काही बाबतीत मर्यादित प्रमाणामध्ये भाजपचं ऐकून जरी सुरुवातीला नव नवाब मलिक यांना राजीनामा द्यावा लागला असला पण तरी पण नवाब मलिकांच्या मागे ते उभे राहिले. तीस टक्के मुस्लिमांना तीस टक्के मुस्लिम मुस्लिमांना त्यांनी नगरपालिका आणि त्या सगळ्या याच्यामध्ये त्यांनी रिझर्वेशन देण्याची घोषणा केली आणि निवडून पण आलेत बरेचसे लोक त्याच्यामध्ये.
सना मलिकला त्यांनी तिकीट दिलं.
त्यामुळे आज समाजवादी पक्षापेक्षा जास्त मुस्लिम कॅन्डिडेट उमेदवार किंवा जे निवडून आलेले लोक आहेत ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आहेत. तर ही जी काही मांडणी आहे ती मांडणी त्यांनी अजित पवारांनी कायम ठेवली. पण आपल्याला एक दिसतंय की अजित पवार हे भाजपच्या वळचणीला जाणं यामुळं पश्चिम महाराष्ट्रामधलं किंवा ते जे काही वैचारिक राजकारण होतं ते मात्र आता संपलेलं आहे. अशा वेळेला शरद पवारांना एक हे ठरवावं लागेल की पूर्ण पक्ष हा भाजप
मायनस अजित पवार महाराष्ट्राचं राजकारण तुम्ही कसं पाहता?
मुख्य म्हणजे पूर्णपणे राजकारणाचा सारीपाटच महाराष्ट्राचा आता बदलला जाणार आहे, कारण अजित पवार हा मेजर फोर्स होता आणि अशा वेळेला अजित पवारांसारखा तोलामोलाचा कुठलाही नेता हा आजच्या घडीला राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्याकडे नाही आहे, काँग्रेसमध्ये पण नाही.
काँग्रेसमध्ये पण नाही.
त्यामुळं सगळ्यांना बांधून ठेवू शकेल, सगळ्यांना सोबत घेऊन जाऊ शकेल आणि ज्याच्याकडे प्रचंड रिसोर्सेस आहेत अशा प्रकारचा कुठलाही नेता आज नाही आहे. आत्ता फक्त बेटं राष्ट्रवादी काँग्रेसची उरलेली दिसतात मला. त्याच्यामध्ये काही प्रमाणामध्ये हसन मुश्रीफ कोल्हापूरमध्ये आहेत, छगन भुजबळ नाशिकमध्ये आहेत, काही प्रमाणात दत्ता भरणे हे इंदापूरमध्ये आहेत, सुनील तटकरे तिथे आहे.
सुनील तटकरे.
सुनील तटकरेंनी स्वतःच्या जीवावरती रायगड मतदारसंघ हा जिंकून आणला. प्रफुल्ल पटेल यांची एवढी ताकद नाही की ते पुन्हा गोंदियामध्ये निवडून येतील, त्यामुळे त्यांना पुन्हा राज्यसभेवर जाण्यापासून पर्याय असणार नाही आहे. त्यामुळे ही जी बेटं निर्माण झालेली आहेत ही बेटं कायम राहतील की त्यांना स्वतःच्या राजकारणाचा आधार घेण्यासाठी किंवा टेकू घेण्यासाठी भाजपच्या वाटेला जावं लागेल, हे त्यांनी आता ठरवावं लागेल. पण मला असं वाटतं की मुख्यतः भाजप हा त्यांना सोयीचा पक्ष असेल. मुश्रीफ सारखे जे शाहू महाराजांच्या विचाराचा वारसा सांगणारे नेते आहेत ते कदाचित कोल्हापूरला एकटेच राहतील, पण ते बीजेपीकडे जाणार नाहीत. कदाचित ट्रान्सफर पण होऊ शकेल, काय सांगता येत नाही, कारण आता महाराष्ट्रामध्ये राजकीय विचारधारा एवढी अशी लवचिक झालेली आहे की कोण कुठं जाईल याचा काय संबंध राहिलेला नाहीये.
म्हणजे एक असं स्पष्ट दिसतं की भाजपमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधले तुर्तास तरी जाणार नाही किंवा आता त्यांच्याकडे इतके मजबूत नेते आणि कार्यकर्त्यांची फळी आहे की अतिरिक्त काही महत्त्वाचे नेते घेऊन तिथे पुन्हा त्यांच्या आधीच्या सगळ्या स्ट्रक्चरला डिस्टर्ब करण्याचा त्यांचा प्रयत्न राहणार नाही, कारण आता खूप झालंय या स्थानिक स्वराज्य संस्था.
हा, म्हणजे भाजपला पण ठरवावं लागेल की किती लोकांना घ्यावं, कारण त्यांच्याकडे इन्कमिंग बंद होण्याची परिस्थिती आता किंवा ते बार त्याला बंदी घालण्याची परिस्थिती आलेली आहे.
आणि मुळात आता संदीप जोशींनी जो राजीनामा दिला, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे विश्वासू सहकारी मित्र नागपुरातले, तर त्यांच्या राजीनाम्यामागचा म्हणजे त्यांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिली, राजकारणातूनच संन्यास घेतला, तेव्हा हेच सगळे मुद्दे होते की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये इतकं इन्कमिंग की निष्ठावंतांवरती अन्याय होतो, हा एक मुद्दा आहे. पण आता काय होईल, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील का आणि आले तरी शरद पवार भाजपला पाठिंबा देतील का, असे सगळे वेगवेगळे मुद्दे आहेत. पण तरी सुद्धा आत्ता कुटुंबावर हा प्रचंड मोठा आघात झालाय आणि इतका मोठा आघात झाल्यानंतर काही वैचारिक लवचिकता येऊ शकते का भूमिकामध्ये, भूमिकेमध्ये, असं काही होऊ शकतं? किंवा शरद पवार सल्ला देतील की आतापर्यंत ऐकत नव्हते म्हणून ते भाजप सोबत गेले सत्तेमध्ये, आणि आता ही अशी सगळी राजकीय परिस्थिती आहे, कौटुंबिक सगळी कौटुंबिक हे मोठं संकट आहे, आता जे काही निर्णय घ्यायचे तुम्हालाच घ्या, कारण शरद पवार पक्षाला किती वर्ष कंट्रोल करत राहतील? मला वाटत नाही आता कालच्या त्यांच्या भाषणानंतर ते काही मार्गदर्शन करू शकतील, पण आता मैदानात फार काही ते येऊन काही सूत्र हलवतील असं काही दिसतं वाटतं आपल्याला?
असं आहे की ज्या वेळेला पवारांनी बा काँग्रेसशी फारकत घेतली एकोणीसशे शहाऐंशीच्या आसपास, त्यावेळेला त्यांनी स्वतःचा पक्ष काढला आणि त्याच्यानंतर पवारांकडे जे लोक गोळा झाले हे सगळे <clears throat> काँग्रेसने साम समाविष्ट न केलेले असे दुसऱ्या फळीचे नेते होते, किंवा काँग्रेसने ज्या घटकांना म्हणजे जे राजे मराठे आणि सरदार मराठे यांचा त्यावेळेला काँग्रेस पक्ष होता, तर त्यावेळेला बाकीचे जे रयत मराठे होते यांनी यांच्यासारखी जे नेते उभे राहिले, मग त्याच्यामध्ये प्रतापराव जाधव असतील जे नंतर खासदार झाले का शिवसेनेकडून, तर ते राष्ट्रवादी काँग्रेसकडे होते.
त्याआधी काँग्रेस
म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे ज्याला आपण काँग्रेस एस म्हणू, त्यावेळची एकोणीसशे शहाऐंशीची शरद पवारांची काँग्रेस होती, त्या शरद पवारांच्या काँग्रेसमध्ये हे सगळे आले होते.
राष्ट्रवादी.
आणि शरद पवार जेव्हा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला काँग्रेसमध्ये पुन्हा गेले तेव्हा हे सगळी जी माणसं आहेत ती शिवसेनेमध्ये गेली. आणि शिवसेनेचा जो ग्राफ आपण बघतो पंच्याऐंशी नंतर पंच्याऐंशीला एकच आमदार होता, पण त्याच्यानंतर एक एक नव्वदच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेचे एकदम पन्नासच्या वर वरती आमदार झाले होते. तर ती जी ट्रान्सफॉर्मेशन झाली महाराष्ट्रामध्ये, जे चर्निंग झालं त्याच्यामध्ये शरद पवारांच्या काँग्रेस एस बरोबर असलेली लोक बरेचशी शिवसेनेत गेली, त्यामुळे ते एक चर्निंग त्यावेळेला झालं. आता आपण बघतोय की हे एक मोठं चर्निंग आहे की अजित पवार गेल्यानंतर एक मोठा तालेवार नेता जो सगळ्यांना एकत्रित सोबत घेऊन जाऊ शकेल असा माणूस गेल्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची जी लोकं आहेत त्यांच्या पुढं हा प्रश्न उभा राहील की आपल्याला आता रिसोर्सेस कोण देणार.
खूप धन्यवाद सुभाष. या निमित्तानं आपल्याला चर्चा करता आली की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आता पुढे कोणता महत्त्वाचा बदल अजित पवार गेल्यानंतर तयार होऊ शकेल किंवा नवं राजकारण उदयाला येऊ शकतं का, आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात नेमकं काय होईल आणि शरद पवारांची भूमिका नेमकी काय असेल, ते भाजपसोबत सत्तेमध्ये जातील का दोन्ही राष्ट्रवादींना एकत्र आणून, आणि शिवाय अजित पवारांच्या कुटुंबामधलं कोणतं नेतृत्व हे पुढे येईल जे राष्ट्रवादीला तारू शकेल किंवा सांभाळू शकेल.
हा व्हिडिओ तुम्हाला चर्चेचा कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया नोंदवा की नेमकं काय घडू शकेल महाराष्ट्राच्या राजकारणात आणि समाजकारणामध्ये. याशिवाय NavaRashtra डिजिटल हे आमचं चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर जाऊन तुम्ही नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बटन दाबा आणि इंस्टाग्राम आणि फेसबुक या दोन्ही आमचे सोशल मीडिया हँडल्स आहेत त्यांना फॉलो करा. खूप धन्यवाद, नमस्कार.